माझ्यासाठी पास्ता बन मैदान.
बरं जा बाई, मी पास्ता बनवते. बाय.
कुठे चालली?
लाडाच्या लेकीची काय फरमाईश होती आज, तर पास्ता खायची, म्हणून पास्ता बनवला. मग पास्त्यासाठी सगळ्या भाज्या बिज्या कट करून घेतल्या. आपला कांदा होता, शिमला मिरची होती, टोमॅटो होतं, गाजर होतं, हे सगळं घरात होतं. त्याचबरोबर वाटाणा फ्रोझन केलेले असतात ना, ते बी होते. तेवढं जेवढं आहे त्या भाज्यांचा वापर करून, म्हणजे सगळं सामान घरात होतं, त्याच्यामुळं बाहेर काही आणायला जायची गरज नव्हती. त्यामुळं म्हटलं की बनवायला घेतलं बघा पोरीसाठी. म्हटलं आता आपल्या पोरीनं मागितलं आहे काहीतरी आणि द्यायचंच नाही असं तर होणार नाही, म्हणून घेतलं बनवाय. आणि तिला घेऊन गेली ती पुन्हा तिची आजी बाहेर. घरात असली की लय त्रास देते रिया. एकतर मोबाईल बघायला लागतो, नाहीतर मग मम्मी उचलून घे मला. मी सगळ्या भाज्या इकडे डिम निम फ्राय करून घेतल्या. पास्त्यासाठी भाज्या जरा कच्च्याच म्हणजे चव लागते त्यांची, जास्त गाळ केला की चव नाही लागत. सॉसेस बिसेस टाकून घेतले, मस्तपैकी तयार होत होता पास्ता. आणि रियाची वाटच बघत होते मी आता.
पास्ता खायला चल रिया, तुला खायचा होता ना पास्ता? घरात चल. ए स्वरा, मी तुझ्यासाठी काय बनवलं दाखवू?
दाखवू? हा.
चल दाखवते. तुला काय आवडतं खायला मला सांग.
खाऊ.
खाऊ, पण खाऊचं नाव?
दादा कोण?
तू काय खाणार सांग.
हे. हे काय आहे?
हे
हे काय आहे? आपटा.
म्वा, परे परे म्वा. हे रियू, पास्ता खा. खाणार आहे का पास्ता? काय फक्त सॉस सॉस खाते का मग? हा, तू नुसतं सॉस खाते, पास्ता नाही खाते. कोणासाठी बनवला मग पास्ता? ऐ, पास्ता कोणासाठी बनवला?
माझ्यासाठी.
मग खा ना पास्ता. नको.
हे बघा, हे आहे या दोन बहिणींचं प्रेम. रिया दीदीला खूप प्रेम करते आणि तुम्ही आम्हाला असंच प्रेम करत राहा. बाय.